सुस्वागतम. Yoddha E-Learning या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण की जवळच लोकसभेचं मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि आपलं मतदान कार्ड जर काढलेलं नसेल अजूनपर्यंत किंवा आजचा आपल्या मतदान कार्डामध्ये काही अपडेट करायचं असेल तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण की मी थंबनेलवरती पाहिल्यानुसार आपले मतदान कार्ड कसे काढावे याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण आपलं मतदान कार्ड हे काढू शकतो, तेही आपल्या मोबाईलवरून. तर मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते असणार आहेत ते एकदा बघून घेऊया. यामध्ये आधार कार्डचा फोटो लागणार आहे, जन्म दाखला याचा फोटो लागणार आहे, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्डचा फोटो द्या, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर ड्रायव्हिंग लायसनचा फोटो अपलोड करू शकतात, आपला पासपोर्ट फोटो तो सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो, चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं, आपल्या मोबाईलवरती प्ले स्टोअरवरनं वोटर हेल्पलाईन या टाईप करायचं आहे. त्या ठिकाणी एक ॲप्लिकेशन, या प्रकारचं एक ॲप्लिकेशन येईल, त्याला इन्स्टॉल करून घ्या, त्याला ओपन करा. ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुमचं जर ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल तर त्या ठिकाणी मोबाईल आणि तुम्हाला डायरेक्ट पासवर्ड त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. जर तुमचं नवीन रजिस्ट्रेशन असेल तर खाली त्याला स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्या ठिकाणी सेंड ओ टी पी म्हणायचं आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमचं तुमचं नाव, तुमचं शेवटचं आडनाव आणि त्या ठिकाणी तुमच्या नंबर जो त्या ठिकाणी तुम्ही टाकला असेल त्याच्यावरती जो पासपोर्ट ये पासवर्ड येईल तो ओ टी पी वगैरे टाकून त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यासोबत नंतर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन ओपन झाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं इंटरफेस त्या ठिकाणी येणार आहे. जर त्या ठिकाणी पाहिलं तर एवढे सगळे ऑप्शन आहे आणि त्याला जर तुम्ही खाली वोटर रजिस्ट्रेशनमध्ये गेलात आणि वोटर रजिस्ट्रेशनमधून जर तुम्ही खाली सगळ्यात खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी let start या ठिकाणचं बटन दिसेल, त्याला तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला yes I am applying for the first time या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आणि दुसरं आहे तुम्हाला या ठिकाणी no I am already have voter I D या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर यामध्ये तुम्हाला जर तुमचं नवीन असेल तर फर्स्ट टाईम ठिकाणी अप्लाय करायचा असेल, जर तुम्हाला अपडेट करायचं असेल तर त्या ठिकाणी no I am already have voter I D म्हणून त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो नो ऑलरेडीवरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला विचार की तुमच्याकडे वोटर I D आहे का, तर असेल तर त्या ठिकाणी टाईप करायचं असेल, तुमचं राज्य त्या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि त्यानंतर सर्व परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी येणार आहे. तुमचं नाव येणार आहे, वय येणार आहे, जेंडर वगैरे नाव, सगळ्या नाव त्या ठिकाणी डिटेल येईल, ती व्हेरीफाईड करायची आहे. आणि पुढचं परत नेक्स्ट केल्यावरती त्या ठिकाणी तुमचं नाव, तुमचं सरनेम, तुमच्या रिलेटिव्ह म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचा mobile number, email I D त्या ठिकाणी खाली फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक रिझन विचारेल, जर तुम्ही शिफ्टिंग रेसिडेन्स करत आहात का, करेक्शन आहे काही का, इश्यू रिप्लेसमेंटसाठी काही आहे, request for making as a person with disability, या सगळ्या त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आहे. तुमचं जे सुटेबल असेल त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टी चेंजेस करायच्या आहेत तो इंटरफेस येणार आहे, तो फॉर्म नंबर आठ येणार आहे, तो सुद्धा तुम्हाला व्यवस्थित क्लिक करायचा आहे. त्यानंतर फॉर्म नंबर आठ तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमचं टाऊन, तुमचं पोस्ट ऑफिस, त्यानंतर या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित स्पेलिंग मिस्टेक न करता व्यवस्थित फिलअप करायचं आहे. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परिपूर्ण ही माहिती पिनकोडसहित भरायची आहे. जर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ त्या ठिकाणी मागितलं तर आधार कार्ड क्लिक करा, आधार कार्डचा फोटो त्या ठिकाणी मागणार आहेत, आधार कार्डचा फोटोसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचा आहे, अप्लाय करायचा आहे. त्या ठिकाणी सगळे फोटो अपलोड झाल्यानंतर तुम्हाला शेवटी please enter O T P receive your mobile number, जो मोबाईल नंबर आपण आधी टाकला होता तो त्या ठिकाणी करायचा आहे. थोड्या वेळात त्या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी त्याला क्लिअर करायचा आहे. त्यानंतर तुमचं काही करेक्शन असतील तर ते कलेक्शन थोडेफार करून घ्यायचे आहेत. सगळे करेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा फॉर्म हा डन म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. प्लेस ऑफ ॲप्लिकेशनसुद्धा त्या ठिकाणी फिलअप करायचा आहे. तो डन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म नंबर आठचा प्रिव्ह्यू येईल की त्या ठिकाणी तुम्ही भरलेली माहिती योग्य आहे का. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर परिपूर्ण माहिती एकदा चेक करायची आहे की आपलं या ठिकाणी भरलेली माहिती योग्य आहे का, असेल तर त्या ठिकाणी कन्फर्म बटन येईल शेवटी आणि ते कन्फर्म बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही माहिती सगळ्यात आधी चेक करायची आहे कन्फर्म बटनवरती आणि डन म्हणायचं आहे. डन म्हटल्यानंतर thank you your reference I D number त्या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी तुमचा फॉर्म हा भरला गेलेला असेल. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण नवनवीन आणतच असतो. काही कारणामुळे आपल्या व्हिडिओ यायला थोडा उशीर होतो, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.